महाराज आणि काळा करत असताना परमात्मा त्यांच्यासोबत होते. तुकोबाराय म्हणतात, त्रेतायुगामध्ये जेव्हा तुम्ही राम होते तेव्हा आम्ही वानर होतो. द्वापरामध्ये जेव्हा तुम्ही कृष्ण झाले तेव्हा आम्ही गोपाळ झालो. आणि पंढरपुरामध्ये ज्यावेळेला तुम्ही पांडुरंग झाले तेव्हा आम्ही वारकरी झालो. मग वारकरी बघा, तुका म्हणे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे ते म्हटलंय.
मोक्षाचे.
वारकरी कोण होतं? काही लोक म्हणतात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वारकरी नव्हते. जीभ जळील अशा लोकांची, लक्षात ठेवा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या परिवाराचा जर विचार, त्यांच्या आजोबांनी आणि आजीनी भगवान पांडुरंग परमात्म्याच्या पायावर जीव सोडला महाराज, तिथं देह ठेवला आषाढीच्या वेळेला. एवढं पवित्र आणि पावन कुळ होत होते. नाचत पंढरी जाईल,
नाचत पंढरी, नाचत पंढरी जाईना, वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना.
नाचत पंढरी, नाचत पंढरी, नाचत पंढरी, नाचत पंढरी जाईना, वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना.
तुकड्या म्हणे होईल दास, दास दास, तुकड्या म्हणे होईल दास. एवढी पुरवावी, एवढी पुरवावी, एवढी पुरवावी, एवढी पुरवावी आस, वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना.
नाचत पंढरी, नाचत पंढरी, नाचत पंढरी जाईना, वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना, वाचे विठ्ठल गाईना.
नाचत पंढरी जाईन, वाचे विठ्ठल गाईन. तुका म्हणे तुकड्या म्हणे होईल दास. मला सांगायचं नाही पुढचं, महाराजांच्या जीवनामधलं बरंच काही घडलं.
मदन मोहन मालवीय आणि घनश्यामदास बिर्ला सारख्या माणसांना महाराजांनी परत केलं होतं. महाराज, एक प्रसंग आहे, तुम्ही आता सांगणार नाही. दास हे दासत्व बघा, हा फार मोठा अधिकार आहे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये. रामकथा केली, ऐकली, भागवत कथा ऐकली, महाभारत ऐकलं असेल. दास हा शब्द जो आलाय हा वंदनीय महाराजांच्या जीवनाला शोभून दिसते. आमच्यासारखीनी गाडीवर तुकड्या दासही लिहिणं फार चुकीचं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, आमची लायकी नाही महाराज वंदनीय महाराजांना दास म्हणण्याची. त्यांनी स्वतःला म्हणून घेतलं दास. सीताराम दादा सारखा माणूस सर वंदनीय महाराजांना मेरे राम म्हणतोय. 162 वर्षाचा महात्मा जर राम म्हणतोय, तुमची आमची ताकद नाही दास म्हणण्याची. बघा असो, काला मला काला सांगायचं आहे तुम्हाला. काला कोणाकोणाच्या जीवनामध्ये झाला आणि काला आमच्या जीवनामध्ये नाही होऊन राहिला. तुका म्हणे कोणी माझी वधविली वाणी, प्रसादा वाचुनी प्रसादा वाचुनी तुमची ये विठ्ठला,
प्रसादावाचुनी तुमची विठ्ठला, प्रसादावाचुनी तुमची विठ्ठला.
तुका म्हणे कोणी माझी वधविली वाणी. तुका म्हणतात ही माझी वाणी नाही, ही प्रासादिक आहे, मला जी वाणी मिळालेली आहे. मग काला कोणाचा आहे आज मला तुम्ही सांगा, काला कोणाचा आहे? काला कोणाचा आहे बाई सांग ना, कोणाचा आहे काला? राईट, टाळ्या वाजवा याच्यासाठी. कृष्णाचा काला आहे म्हणते. एखादी बह्याडी असेल म्हणजे सुधीर महाराजचा काय म्हटलं असतं. हो बघा, जो महाराज असा म्हणेल की काला माझा आहे, कीर्तन माझं आहे, त्या महाराजला कधी महाराजच नका म्हणू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, कोणाच महाराजची ताकद नाही काला करायची. कोणताही महाराज असो, त्या महाराजची ताकद काला करायची नाही महाराज. आमची ताकद आहे फक्त बाहेरचा माल अंदर घालायची, तेच होऊन राहिलं ते आम्ही करून राहिलो म्हणून तुम्ही आज अंधारात आहात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, समाज.